शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भात, कांदा निर्यातीसंदर्भात आणि कुठे कांदा निर्यात होणार, किती होणार, कोणकोणत्या देशामध्ये होणार, किती तारखेपर्यंत होणार, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण सखोल संपूर्ण बातमी थोडक्यात शेवटपर्यंत नक्कीच <clears throat> बघावी, कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, महत्त्वाची आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट येते आहे. जसं की तुम्ही जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, सखोल संपूर्ण बातमी आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघावी. नंतर तुमचं मत प्रतिक्रिया मांडायला विसरू नका. स्क्रीन बघू शकता, अधिसूचनेअभावी व्यापाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था बघू शकता स्क्रीनवरती. Nashik केंद्र सरकारने बांगलादेश, मॉरिशस, बहारीन, भूतान या देशांना सुमारे चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली. व्यापाऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत या निर्यात करण्याची परवानगी आहे, परंतु याबाबत अधिसूचना अद्यापर्यंत प्राप्त झाली नसल्याचे संभ्रमावस्था आहे. सरकारने बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस चोवीस रोजी व्यापाऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत चार देशांना चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. बांगलादेशला पन्नास हजार टन, मॉरिशसला बाराशे टन, बहारीनला तीन हजार टन आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, भूतानला पाचशे साठ टन कांदा निर्यात करण्याची परवानगी निर्यात केला जाणार असल्याची माहिती ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंह यांनी पी टी आयला सांगितली आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स शिफारशीनंतर हा निर्णय घेण्यात असल्याचं या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो रोहित कुमार सिंह म्हणाले आहे. सरकारकडून या ठिकाणी एकतीस मार्चपर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी आहे. देशांतर्गत पुरवठा वाढवण्यासाठी आणि भाववाढ रोखण्यासाठी आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही बंदी लागू करण्यात आली होती. निर्यात बंदी हटवण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान आज येथील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर आठशे एकोणीस वाहनामधून चौदा हजार वीस क्विंटलची आवक होऊन किमान सहाशे, कमाल सोळाशे तर सरासरी चौदाशे एकावन्न रुपयाचा भाव मिळाला. एक्सपोर्ट onion एक्सपोर्ट बॅन कांदा निर्यात बंदीमुळे अशी चित्र अति अशी स्थिती निर्माण बघायला भेटली आहे, उद्भवलेली आहे. ही होती महत्त्वाची लाईव्ह अपडेट कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचली. तुम्ही सुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा असं नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स. धन्यवाद.